आणि आता लाईट आले, हे बॅरेल जो आहे तो पाईप घेऊन आले आणि इथं आपलं विहीर आहे. तशी इथं कोळपे मारून घेतलेले आहेत, म्हणजे संपूर्ण ह्याच्यामध्ये कोळपे मारून घेतलेले आहेत. असा बंधारा केला की त्याच्यातून पाणी साचेल आणि त्या पाईपमधून आपल्याला हिरीमध्ये पाणी घेता येईल. आता सकाळीच लवकर मी इकडं शेतामध्ये आलो आहे आणि हे बघा किती तण झालं याच्यात. कोळपं मारलं आहे, मधलं सगळं तण जळून गेलं आहे. पण हे काकरीमध्ये जे काटेकरवेल आहे खूप वाढलं आहे काटेकरवेल, कारण आपली मशागतच झाली नाही. तिकडे मोर पण दिसतोय बघा, मोर पण माणसाळ्यासारखे झालेत. आणि सकाळी लाईट पण आली, काल घोटाळा होता त्याच्यामुळे इथलं फवारायचं राहिले. आणि आता लाईट आले, हे बॅरेल जो आहे तो पाईप घेऊन आले आणि इथं आपलं विहीर आहे. त्या विहिरीमधून आता इथं नळ्या जोडून हा बॅरेल भरून घेऊयात, म्हणजे पटकन आपल्याला फवारून घेता येईल. तर आपण परवा जे उडीदामध्ये तणनाशक फवारलेलं आहे तर ते आता जळाले बघा, हे अशा पद्धतीनं जळून गेलेलं आहे. आता उद्या परवापर्यंत तर पूर्णपणे हे जळणार आहे आणि पूर्ण काकरे जे आहेत तर त्या काळ्या दिसतील आपल्याला. हे जे इथं जास्त करून काटेकरवेल होतं तर हे काटेकरवेल अशा पद्धतीनं जळायला सुरुवात झालेली आहे आणि हे 2 दिवसामध्ये पूर्णपणे जळून जाईल. आणि उडीद हे रानं कसं आहे, आपली रानं हलकी आहेत त्याच्यामुळं या ठिकाणी जास्त गवत येतं आणि हे तर शेणखत टाकलेला होता त्याच्यामुळे तर जास्तच आलेला आहे. आणि पूर्ण गेल्या वर्षी हे क्षेत्र जे आहे ते पडक होतं. आता 2 दिवसामध्ये हे पूर्ण काकरे जे आहेत तर त्या एकदम छान दिसतील. उडीद तसा छान आहे पण गवत असल्यामुळे थोडीशी घाण दिसते आपल्याला. 2 दिवसामध्ये आपल्याला पूर्णपणे उडीद छानपैकी बघायला भेटेल. आणि कोळपे ह्याच्यामध्ये मारलेला आहे, पुन्हा एकदा कोळपा आपण मारणार आहोत एका आठवड्यामध्ये, जेणेकरून पूर्ण घाण ह्याच्यातली निघून जाईल. आणि जर शक्य झालं तर खुरपून घेणार आहोत आपण, जेणेकरून सगळी घाण निघून जाईल आणि मग फवारणी पण करणार आहोत. हे पण हे आता तात्काळ करून घ्यावं लागणार आहे आपल्याला, कारण उडदाचे दिवस खूप कमी असतात. थोड्या दिवसामध्येच आता ह्याला चट्टे लागायला सुरुवात होतील.
ह्या उडीद आणि तुरीमधल्या हे कोळपल्यानंतर खूप छान दिसत आहे. आता मधले जे राहिलेलं आहे तर ते मोठाळ मोठाळ आपण खुरपून घेऊयात. पण उडीद आणि तुरी मस्त दिसत आहेत. ह्या आहेत तुरी अशा पद्धतीनं आणि हा उडीद, 3 काकऱ्या उडदाच्या आणि 2 काकऱ्या तुरीच्या आहेत. हे सगळीकडे कोळपे मारून घेतलेले आहेत, 2-3 दिवस झालं. पण त्या दिवशी मी नव्हतो, मी थोडंसं गाडी दुरुस्त करण्यासाठी धाराशिवला गेलेलो होतो आणि त्या दिवशी इथं कोळपे मारून घेतलेले आहेत. म्हणजे संपूर्ण ह्याच्यामध्ये कोळपे मारून घेतलेले आहेत. फक्त 2 जे पट्टे आहेत आपल्या, म्हणजे एक आत्ता मी दाखवलेले सोयाबीनचे आणि एक उडदाचे. आता उडदाचे तर फवारलेले आहे, ते निघून जाईल, नंतर खुरपणी पण करून घेणार आहोत आपण. आणि जे कोळपणी केल्यानंतर बाकीचे सगळे जे पट्टे आहेत हे अशा पद्धतीने व्यवस्थित झालेले आहेत. तेवढे 2 ह्याच्यामध्ये तणनाशक फवारल्यामुळे ते आता व्यवस्थित होतील 2-4 दिवसामध्ये. नंतर खुरपणी केल्यानंतर मस्त होतील ते सगळे. आता आणखी एकदा कोळपणी आपण करणार आहोत आठवड्यातच, त्यावेळेस पुन्हा आणखी जे काही राहिलेलं आहे ते सगळं निघून जाईल. आणि ह्या काकऱ्यामध्ये जे राहिलेलं आहे तर त्या बाया कामाला लावून लगेच ते आपण खुरपून काढून घेणार आहोत. म्हणजे रान जे आहे ते व्यवस्थित आपण करून ठेवणार आहोत. कारण कसं आहे, काढणीच्या वेळेस जर समजा ह्याच्या जे काटेकरवेल गवत जे आहे ते जर मोठं झालं तर काढणीच्या वेळेस खूप त्रास होतो आणि लोक कामाला येत नाहीत गवत बघून. त्याच्यामुळे ते आत्ताच त्याची निगा आपल्याला करून ठेवावं लागेल. आणि एवढं जे गवत ह्याच्यामध्ये आलेलं आहे त्याचं कारण म्हणजे आपण लवकर पेरणी केली आणि मशागत जी आहे ती शेताची कमी झाली. कारण 2-3 पाळ्या जर झाल्या असत्या, जो पाऊस लागून राहिला मेमध्ये तो पाऊस फक्त एखादा सडाका येऊन जर गेलेला असता तर खूप चांगली मशागत झाली असती. पण काय झालं की पाऊस लागूनच राहिला, त्याच्यामुळं आपल्याला काही मशागतच करता आलं नाही. एकदा फक्त कुळवलं का डायरेक्ट पेरून टाकलेलं आहे आपण, पुन्हा आणखी पाऊस जास्त होईल म्हणून. परंतु 2-3 जर पाळ्या तर त्या ठिकाणी व्हायलाच पाहिजे होत्या, त्या झाल्याच नाहीत पावसामुळं. तरीसुद्धा आता आपल्याला व्यवस्थित मशागत करून, आंतरमशागत जी आहे ती करून पीक व्यवस्थित आपल्याला ठेवावं लागणार आहे. हा लास्टला आपण पेरलेला जो होता उडीद शेवटीला, म्हणजे सगळी पेरणी झाल्यानंतर इथलं थोडंसं घाण होतं म्हणून आपण शेवटीला पेरलं. कारण इथं बघा तुम्ही तुरी होत्या, तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघू शकता. आणि त्या तुरी काढून आपण या ठिकाणी त्या गोळा करून जाळून नंतर त्याला उशीर झाला, त्याच्यामुळे उडीद शेवटी पेरलेला होता. परंतु खूप छान उडीद उगवलेला आहे, गवत पण त्याचबरोबर उगवलेलं आहे. तर हे तर हाराळी पण आहे थोडीशी या ठिकाणी, इकडं थोडीशी आहे पण, परंतु हे कोळप्यामध्ये व्यवस्थितपणे हे सगळं निघून जाईल, त्याचा काही प्रॉब्लेम नाही कोळपणी केल्यानंतर. पण छान उडीद उगवलेला आहे या ठिकाणचा सुद्धा. इथं तुरी होत्या बघा. शेतकऱ्याने असं पाणी सोडून दिलेलं आहे जास्त झालेलं विहिरीमध्ये वगैरे.
वड्याचं पाणी प्लस शेतकऱ्यांनी सोडलेलं असं मिळून किती पाणी चाललंय बघा. आणि आज या ठिकाणी आपण बंधारा करणार आहोत आणि इथून विहिरीमध्ये पाणी सोडणार आहोत. थोड्या वेळाने सिमेंटचे पोते वगैरे घेऊन त्यात काळी माती भरून आपण ते बंधारा करणार आहोत तात्पुरता. म्हणजे तिथं थोडासा बंधारा केला की त्याच्यातून पाणी साचेल आणि त्या पाईपमधून आपल्याला हिरीमध्ये पाणी घेता येणार आहे. पाऊस कधी येईल काय सांगता येत नाही, बंधारा टिकेल का नाही हे पण सांगता येत नाही, कारण तात्पुरता आपण करणार आहोत, कारण अजून मोठी पाऊस आहेत, कारण वडा खूप भरून वाहतो, त्यावेळेस ते वाहून पण जाऊ शकतं. त्याच्यामुळं तात्पुरतं सध्या खरास पडलेले आहे, त्याच्यामुळं आपण ते करणार आहोत नियोजन. फक्त आपल्याला विहिरीमध्ये पाणी घ्यायचं आहे, कारण विहिरीचं अंगचं पाणी जास्त नाही, आपल्या विहिरीला पाषाण खूप आहे. तर आता मी तुम्हाला दाखवतो, चला. लाईट गेली बघा, भरून ठेवलं म्हणून बरं झालं, कार लाईटीचा घोटाळा होता म्हणून भरायचं राहिलेलं होतं आणि फवारायचं पण राहिलं होतं. असा कडक पाषाण आपल्या विहिरीला आहे, एकदम कडक. आणि ह्याच्यामध्ये थोडे थोडे आपलं तेवढंच पाणी थोडंसं येतं आणि हे एवढं पाणी साचलं आहे. तर हे 2-4 दिवस झाले एवढंच पाणी आहे, इथपर्यंतसुद्धा आलेलं नाही. आपण जेव्हा विहीर तळ्यामध्ये पाणी सोडलं आणि पूर्ण विहिरीतलं पाणी निघालं होतं, तर एवढंच पाणी अजूनपर्यंत 2-4 दिवसात आले, म्हणजे जास्त पाणी नाही. आता इथंच वडा आहे बघा, किती 15-20 फूट पण अंतर नाही आणि पाणी तिथून भरपूर वाहतंय, परंतु विहिरीमध्ये काहीसुद्धा येत नाही पाणी, कारण पाषाण कडक आहे हा. त्याच्यामुळे आपल्याला वड्यातलं पाणी त्या पाईपद्वारे विहिरीमध्ये घ्यायचं आहे. पण बैलावर पेरलेली मका ही अशा पद्धतीनं आलेली आहे आणि ही थोडीशी पिवळट दिसत आहे कुठं कुठं. तर ह्याच्यासाठी आपण औषध आणलेलं आहे, म्हणजे कोरॅजन आणि 1919ची फवारणी आता आपण पहिल्यांदा घेणार आहोत आणि नंतर कोळपणी करणार पण आहोत. तर सध्या ही जरा पिवळी कुठं कुठं दिसत आहे, पण छान उगवलेली मका आहे, छान आहे. आणि आज ह्याची पण फवारणी करून घेऊया. बघा इकडे एक मोर आहे, मोरं भरपूर झालेले आहेत. आता मी बोलताना सुद्धा तुम्हाला आवाज आला असेल मोराचा मागे ओरडताना. तर आजचा ब्लॉग कसा झाला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.